फार फार वर्षांपूर्वीची ती गोष्ट आहे. कल्पयुगाच्या अनेक आवर्तनांमध्ये जेव्हा सृष्टीच्या पट्ट्यावर अजूनही सत्ययुगाचा तेजस्वी प्रभाव काही प्रमाणात टिकून होता, तेव्हाच्या एका विदारक कालखंडात ही घटना घडली. काळ बदलत नव्हता, पण धर्माचे नैतिक अधिष्ठान हळूहळू डळमळीत होत होते, पुण्यक्षीण होत होते आणि त्या क्षीण झालेल्या पुण्याईच्या छिद्रातून अधर्माची विषारी छाया संपूर्ण त्रैलोक्यावर पसरू लागली होती. या अंधकारमय काळात मुरासूर नावाचा एक दुर्धर्ष, महाकाय आणि क्रूर दैत्य शिरोमणी उफाळून आला. त्याने आपल्या तपः सामर्थ्याने आणि कठोर व्रताने थेट ब्रह्मदेवांकडून अजयत्वाचे, म्हणजे कोणत्याही देवमानवाकडून पराभूत न होण्याचे वरदान मिळवले होते. या वराच्या उन्मादाने त्याचे हृदय पाषाणापेक्षाही कठोर झाले होते. त्याचे शरीर केवळ पर्वतासारखे विशाल नव्हते, तर ते हजारो हिमालयांच्या शिखरांचे एकत्रित तेज आणि दृढता धारण केलेले होते. त्याची त्वचा अभेद्य कवचाप्रमाणे होती, ज्यावर कोणत्याही शस्त्राचा वार निष्प्रभ ठरे. त्याचे नेत्र निव्वळ लाल नव्हते, तर ते साक्षात अग्निकुंडातून बाहेर पडणाऱ्या भयंकर ज्वालांसारखे होते, ज्यांच्या एका कटाक्षाने पाहणाऱ्याच्या मनात थेट मृत्यूचे भय निर्माण होई. त्याच्या प्रत्येक श्वासातून आणि उच्चारलेल्या प्रत्येक गर्जनेतून केवळ सृष्टीलाच कंप सुटत नव्हता, तर स्वर्गातील मंदारवने आणि पाताळातील नागलोकांचे सिंहासनही हादरून जाई. मुरासुराच्या क्रूरतेची सीमा संपूर्ण विश्वाच्या कल्पनाशक्तीपलीकडची होती. त्याने केवळ मानवी वस्त्यांवर आणि निष्पाप ग्रामस्थांवरच अत्याचार केले नाहीत, तर त्याने देव, गंधर्व आणि यक्ष यांच्यातील नैसर्गिक संतुलन बिघडवले. त्याने इंद्राच्या ऐरावताला जखमी करून अमरावती नगरीच्या सुवर्ण सिंहासनाचे पावित्र्य भंग केले आणि स्वतःला त्रिलोकाचा निर्विवाद स्वामी घोषित केले. त्याचे सैन्य, जे लाखो महाकाय राक्षसांचे होते, त्यांनी पृथ्वीवर यज्ञांचे पावित्र्य भंग केले, वेदमंत्रांची विटंबना केली, पवित्र नद्यांमध्ये रक्त आणि अपवित्र वस्तूंचे मिश्रण केले आणि अनेक वर्षांपासून तपश्चर्या करत असलेल्या कोट्यवधी ऋषीमुनींना भयंकर प्रकारे छळले. त्रिलोकामध्ये आता सुख, शांती आणि समृद्धीचे नामोनिशाण नव्हते. केवळ दुःख, आक्रोश, निराशा आणि महाभय यांचेच गडद साम्राज्य पसरले होते. 2. देवांचे करुणापूर्ण साकडे आणि महादेवांचा अंतिम संदेश. चोहोबाजूंनी जेव्हा निराशा दाटून आली आणि प्रत्येक ठिकाणी केवळ मुरासुराच्या क्रूरतेचीच चर्चा सुरू झाली, तेव्हा इंद्रादी 33 कोटी प्रमुख देव, त्यांचे प्रमुख सेनापती, गंधर्व, यक्ष, किन्नर आणि अप्सरा, ज्यांनी आपले वैभव गमावले होते, ते अत्यंत दीनवाणी आणि असहाय्य होऊन सर्वप्रथम कैलास पर्वतावर भगवान शंकरांच्या आश्रयाला गेले. देवांनी महादेवाच्या चरणांवर लोटांगण घातले. त्यांचे अश्रू थेट गंगा यमुनेच्या प्रवाहांसारखे प्रवाहित होत होते. त्यांनी कंठातून आक्रोश केला, हे कैलासपती, हे निळकंठ, तुम्हीच आमचे एकमात्र तारणहार आहात. तुमच्या त्रिशूळातून प्रलयकारी रुद्रशक्ती प्रकट करून या दैत्याचा संहार करा. आम्ही आता आणखी एक क्षणही हे नरकयातना सहन करू शकत नाही. देवांची आर्तता आणि त्यांची दयनीय अवस्था पाहून महादेवांचे हृदय द्रवले. त्यांनी शांतपणे योगमुद्रेतून डोळे उघडले. मुरासुराचा प्रचंड प्रकोप आणि त्याला ब्रह्मदेवांकडून मिळालेले वरदान याची मर्यादा जाणून महादेवाने अतिशय गंभीर आणि वेदनायुक्त स्वरात सांगितले, हे देवगणांनो, मला तुमच्या दुःखाची जाणीव आहे, पण या मुरासुराचा वध माझ्या शक्तीनेही शक्य नाही, कारण त्याचा वध केवळ आणि केवळ सृष्टीचे पालन करता सर्वशक्तिमान भगवान विष्णूच करू शकतील. हा दैत्य एका विशेष युगासाठी निर्माण झाला आहे आणि त्याचा अंत केवळ योगमायेच्या विशिष्ट शक्तीनेच निश्चित आहे. तुमचा अंतिम आश्रय आता क्षीरसागरात आहे. शंकरांनी दिलेला हा अंतिम संदेश घेऊन सर्व देव त्यांचे मनसामर्थ्य पूर्णपणे गमावून अत्यंत दुःख आणि भयाने व्याकुळ होऊन दुधाच्या अथांग महासागरात क्षीरसागरात पोहोचले. 3. क्षीरसागरातील आर्त विनवणी आणि भगवंतांचे जागरण. क्षीरसागराच्या अनंत लाटांवर, शेषनागाच्या विस्तीर्ण आणि तेजस्वी शय्येवर अनंतशयन योगनिद्रेत लीन असलेले भगवान विष्णू शांतपणे विराजमान होते. त्यांच्या मुखावर अलौकिक आणि जगातील सर्व चिंतांपासून मुक्त असलेली अतुलनीय शांती पसरलेली होती. देवांनी अत्यंत आर्ततेने, कंपाने आणि डोळ्यांतून अविरत अश्रुधारा वाहत असताना हात जोडून आपल्या अंतिम आशेच्या देवाला जागे करण्यासाठी स्तुती करण्यास सुरुवात केली. स्तुतीचे भाव. हे जगदीश्वरा, हे लक्ष्मीपते, तुम्हीच आम्हा सर्वांचे एकमेव आणि अंतिम आश्रयस्थान आहात. मुरासूर आम्हा देवांना जिवंतपणीच नरकयातना देत आहे. आमचे तेज, आमचे अधिकार आणि आमची शांती त्याने हिरावून घेतली आहे. तुम्ही चतुर्भुज रूपात शंख, नादशक्ती, चक्र, काळचक्र, गदा, वैश्विक शक्ती आणि पद्म, पवित्रता धारण करणारे शांत आणि सौम्य मूर्ती आहात. पण आता ही शांतता भंग करण्याची वेळ आली आहे. आमच्या रक्षणासाठी, या भयंकर अधर्माचा नाश करण्यासाठी तुमच्या रौद्ररूपाचे प्रकटीकरण करा आणि जागे व्हा. अनेक वेळच्या हृदयाच्या अंतर्मनातून आलेल्या या करुणापूर्ण आणि भक्तिमय प्रार्थनेनंतर अखेरीस भगवान विष्णूंचे विशाल योगनिद्रेचे कवच भेदले गेले. त्यांच्या सहस्रदलाच्या कमळाप्रमाणे तेजस्वी नेत्रांची सहस्र कमलनयन उघडझाप झाली आणि ते जागे झाले. देवांच्या दुःखाची कहाणी ऐकून त्यांच्या चेहऱ्यावरील असह्य वेदना पाहून भगवंतांचे विशाल आणि दयाळू हृदय त्वरित द्रवले. त्यांनी तात्काळ आपल्या प्रिय आणि महावेगवान वाहन गरुडाला पाचारण केले. क्षणाचाही विलंब न लावता मुरासुराशी अंतिम युद्ध करण्यासाठी त्यांनी आपल्या सर्व आयुधांसह अनंत तेजाचे कवच परिधान करून प्रस्थान केले. 4. महासंग्राम आणि भगवंतांचा योगनिद्रा संकल्प. मुरासुराने आकाशातून प्रचंड वेगाने येणाऱ्या भगवंतांना पाहताच त्याचे शरीर क्रोधाने आणि उन्मादाने वेगाने थरारले. त्याने पर्वतांनाही हादरवून सोडणारी एक भयानक विक्राळ गर्जना केली. या गर्जनेने दोन्ही पक्षांमध्ये तुंबळ आणि प्रलयंकारी युद्ध सुरू झाले. हे युद्ध सामान्य नव्हते. ते केवळ दिवसांचे किंवा महिन्यांचे नव्हते. ते तब्बल हजारो सौर वर्षांपर्यंत, सूर्यवर्षांपर्यंत अविरत चालले. भगवान विष्णूंनी आपले सर्व अस्त्रशस्त्रे वापरले. त्यांनी सुदर्शन चक्राचे कोट्यवधी वार केले, कौमोदकी गदेचा प्रचंड प्रहार केला, पांचजन्य शंखाचा भयंकर नाद केला. परंतु मुरासूर अत्यंत मायावी, बलवान आणि ब्रह्मदेवांच्या वराने मदंध झालेला असल्याने त्याचा विनाश काही केल्या होईना. तो प्रत्येक वेळी अधिक सामर्थ्याने आणि क्रौर्याने पलटवार करत होता.
सततच्या आणि अनिर्णित युद्धाने तसेच मुरासुराच्या मायावी शक्तींचा अचूक वेध न घेता आल्याने अखेरीस भगवंतांना जाणीव झाली की हा दैत्य केवळ शस्त्रबलाने मरणार नाही. त्याच्या वधासाठी त्यांच्या स्वतःच्या आत्मशक्तीचा आणि योगमायेचा उपयोग करण्याची वेळ आली आहे. त्यांनी मुरासुराला हुलकावणी देत अत्यंत चलाखीने आणि कूटनीतीने हिमालयाच्या एका अत्यंत दुर्गम, बर्फाच्छादित आणि अनाकलनीय प्रदेशात असलेल्या बद्रिकाश्रमातील सिंहावती नावाच्या एका विशाल आणि रहस्यमय गुहेत प्रवेश केला. स्वतःच्या सर्व तेजाला आणि शक्तीला आवरून संपूर्ण सृष्टीला सांभाळण्याची जबाबदारी क्षणभर बाजूला सारून त्यांनी गाढ योगनिद्रा, एक विशेष प्रकारची जागी समाधी धारण केली. हा त्यांचा दैत्याला अंतिम जाळ्यात अडकवण्यासाठीचा दिव्य संकल्प होता. 5. महाशक्तीचा उदय, देवी उत्पन्नाचे प्रकटीकरण. मुरासुराने विष्णूंना गुहेत प्रवेश करताना पाहिले आणि त्याला वाटले की भगवंत थकून पूर्णपणे पराभूत झाले आहेत. त्याच्या उन्मत्त डोक्यात गर्वाचा आणि क्रोधाचा कल्लोळ माजला. हा हा हा, अखेर हा देव थकला, याने पळ काढला. आता निद्रिस्त अवस्थेतच याचा वध करून मी त्रिलोकाचा निर्विवाद आणि चिरंजीव स्वामी बनेन, अशा अहंकारी आणि क्रूर विचारांनी तो मोठ्या गर्वाने आणि वेगाने गुहेत घुसला. मुरासूर जसा भगवंतांच्या योगनिद्रित शरीराजवळ पोहोचला आणि त्याने आपले तीक्ष्ण, विषारी आणि कालसमान खड्ग, तलवार विष्णूंच्या शांत, तेजस्वी मस्तकावर चालवणार, अगदी तोच निर्णायक क्षण होता. त्याच क्षणी एक अभूतपूर्व आणि अत्यंत विस्मयकारक घटना घडली. भगवान विष्णूंच्या तेजस्वी शरीरातून त्यांच्या आत्मशक्तीचा, आंतरिक तेजाचा आणि योगमायेच्या अंशाचा स्फोट होऊन एक दिव्य, तेजस्वी आणि शस्त्रधारी कन्यामूर्ती प्रचंड वेगाने प्रकट झाली. ती देवी संपूर्ण विश्वाचे तेज, सामर्थ्य आणि सौंदर्य धारण केलेली होती. तिचे रूप सामान्यतः अत्यंत सौम्य, आकर्षक आणि मनमोहक असले तरी तिच्या डोळ्यांत क्रोधाची, संकल्पाची आणि कठोर न्यायाची अशी प्रखर ज्वाला दिसत होती, जी कोणत्याही पापाला जाळून टाकण्यास समर्थ होती. तिच्या 8 हातांमध्ये अष्टभुजा, सुदर्शन चक्रासारखे तेजस्वी आयुध, धनुष्यबाण, गदा, तलवार, शंख आणि अभयमुद्रेची शक्ती होती. गुहेच्या अंधारात अचानक आणि प्रचंड शक्तीने प्रकट झालेल्या त्या देवीला पाहून मुरासूर क्षणभर थबकला. त्याच्या अहंकाराला आणि क्रूरतेला ही घटना एक मोठा धक्का होती. 6. देवी आणि दैत्याचा महायुद्ध आणि मुरासुराचा अंत. मुरासुराने स्वतःला सावरून त्या देवीला तुच्छतेने हसून आव्हान दिले. त्याच्या आवाजात अंतिम घमेंडीची धार होती. अगं बालिके, तू कोण आहेस? एका स्त्रीने माझ्या मार्गात येण्याची चूक का केलीस? हा विष्णू तर मृत्यूच्या दारात आहे, तू कशाला मध्ये येतेस? बाजूला हो, नाहीतर तुलाही याच क्षणी मृत्यू गाठावा लागेल आणि तुझे रक्त या गुहेच्या मातीला मिळेल. मुरासुराचा हा प्रचंड अहंकार आणि अपमानकारक शब्द ऐकून त्या देवीचा क्रोध अनावर झाला. तिच्या शरीरातून आणि हातातून अग्निसारख्या ज्वाला निघू लागल्या.
ती देवी भयानक आणि विजांच्या कडकडाटासारख्या स्वरात म्हणाली, अरे दुष्टा, मी योगमायेचा अंश आहे. मी याच तिथीला या परमेश्वराच्या आत्मशक्तीतून उत्पन्न झाले आहे. तू ज्या परमेश्वरावर वार करण्याचा विचार करत आहेस, त्या सृष्टीच्या निर्मात्याचा अपमान करणाऱ्या तुला आता मी क्षणभरही जिवंत ठेवणार नाही. माझ्या हातून तुझा अंत निश्चित आहे. देवीने गर्जना केली आणि लगेचच मुरासुरावर भयानक आणि अचूक आक्रमण केले. तिने आपल्या अष्टभुजांतील शस्त्रांनी त्याला वेगाने आणि बेधडक घायाळ केले. तिच्या आत्मबलापुढे, शुद्धतेपुढे आणि तेजस्वी शक्तीपुढे मुरासुराचा अहंकार, त्याची मायावी शक्ती आणि त्याची क्रूरता एका क्षणात वितळून गेली. तो असहाय्य झाला. एकाच क्षणात त्या देवीने आपल्या अंतिम अमोघ शक्तीचा उपयोग करून सुदर्शन चक्रासारख्या तेजस्वी आयुधाने मुरासुराचा शिरच्छेद केला. त्या महादैत्याचा देह सिंहावती गुहेच्या दारात एका विशाल पर्वतासारखा कोसळला आणि त्याची क्रूर गर्जना शांत झाली. 7. भगवंतांचे वरदान आणि उत्पत्ती एकादशीचे महात्म्य. या महादैत्याच्या वधाचा भयंकर आवाज, देवीच्या क्रोधाची गर्जना आणि दैत्याचा विनाश झाल्यामुळे आनंदित झालेल्या देवांनी आकाशातून केलेली सुवर्णपुष्पवृष्टी, देवदुंदुभी ऐकून भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे झाले. त्यांनी समोर पाहिले तर मुरासुराचे निष्प्राण शरीर पडलेले होते आणि एक अत्यंत तेजस्वी, अद्भुत आणि साक्षात लक्ष्मीरूपासारखी कन्यामूर्ती त्यांच्यासमोर विनम्रपणे उभी होती. भगवंतांनी उठून त्या कन्येला आपल्याजवळ घेतले आणि अत्यंत प्रेमळ आणि कृतज्ञतेच्या स्वरात विचारले, हे कन्ये, तू अत्यंत पराक्रम करून हा असंभवनीय वध केलास. तू कोण आहेस? तुझ्या या अद्भुत तेजामुळे मला अत्यानंद झाला आहे. तेव्हा देवीने साष्टांग नमस्कार केला आणि विनम्र व मधुर वाणीत उत्तर दिले, हे देवाधिदेवा, हे जनार्दना, मी तुमच्याच शरीरातून एकादशीच्या तिथीला तुमच्या आत्मशक्तीच्या रूपात प्रकट झालेली तुमचीच शक्ती आहे. म्हणूनच माझे नाव एकादशी असेल. तुम्ही जेव्हा निद्रिस्त होता तेव्हा तुमच्या रक्षणासाठी मी जन्म घेतला आणि या दुष्ट दैत्याचा संहार केला. आपल्या आत्मशक्तीचा हा अतुलनीय आणि अद्भुत पराक्रम पाहून विष्णूंचे हृदय परमानंदाने भरून आले. त्यांनी त्या देवीला गाढ आलिंगन दिले आणि आनंदाने उद्गारले, हे परमपवित्रे, हे उत्पन्ने, तू माझ्या